राजगोंडा पाटील यांच्या वतीने टी शर्ट साडीचे मोफत वितरण. कोगनोळी ते सम्मेद शिखरजी मधुबन येथे जून महिन्यात ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांच्या वतीने मोफत यात्रेचे आयोजन केले आहे. यात्रेला येणाऱ्या यात्रेकरूंना ग्रामपंचायत सदस्य व अरिहंत ग्रुपचे मालक राजगोंडा पाटील यांच्या वतीने टी शर्ट व साडीचे वितरण मान्यवरांच्या हस्ते केले. कुमार पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात सम्मेद शिखरजी यात्रेचे नियोजन सांगितले. एल चौगुले यांनी गेल्या 3 वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांच्या वतीने मोफत सम्मेद शिखरजी यात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. 1008 भाविकांना ते मोफत सम्मेद शिखरजी दर्शनाचा लाभ देणार आहेत. चालू वर्षीचे चौथे वर्ष असून यावर्षी देखील 150 लोकांना या यात्रेचा लाभ मिळणार आहे. यावेळी महावीर मगदूम, राहुल मगदूम, राजगोंडा चौगुले, रोहन मोनाप, ऋषिकेश पाटील, नरसू पाटील, अक्षय वंदुरे यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519111777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.